नमस्कार, मी कल्याण राक्षे, रंगकर्मी, सातारा केंद्र समन्वयक. आज यावर्षी राज्यनाट्य केंद्र सातारा हे मंजूर झालं आणि सातारा केंद्र मंजूर करण्यामध्ये सर्वात मोठा हात कोणाचा असेल तर आपल्या सर्वांचे लाडके माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादानं आणि यांच्या सहकार्यानं हे सातारा केंद्र आज इथं सुरू झालं आहे. याचं हे पहिलं वर्ष. आम्हा सर्व रंगकर्मींना अत्यंत आनंद होत आहे की सातारा केंद्र झाल्यामुळे इतके फायदे झालेत की जे कलाकार आज काम करतायत नाटकामध्ये त्यांच्या पालकांना त्यांच्या मुलाचा, त्यांच्या मुलीचा, त्यांच्या काकाचा, मामाचा, दादाचा, जे कोण कलाकार काम करतात लहानपासून मोठ्यांपर्यंत त्या सर्वांची कला पाहण्याचा त्यांच्या सर्व फॅमिलीला, मित्रपरिवाराला हा आनंद घेता येतोय. हेच नाटक जर सांगलीला असेल तर कलाकारांबरोबर त्यांच्या घरातले जाऊ शकत नाही तेवढ्या लोकांना. त्यामुळं हे केंद्र झाल्याचा हा फायदा आहे की आपल्या घरातल्या लोकांना त्याचा आनंद घेता येतोय. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट जमेची म्हणजे सातारा केंद्र झाल्यामुळे साताऱ्यातून जी दोन नाटकं वर जाणार ती सर्व सातारा जिल्ह्यातल्या कलाकारांची, म्हणजे साताऱ्यातलीच दोन संघ हे वरती फायनलला सिलेक्ट होणार, त्याचाही आम्हाला आनंद आहे. दुसरी गोष्ट, आज गेले 15 दिवस या ठिकाणी हे नाटक चालू आहेत. रोज एक नाट्यप्रयोग संध्याकाळी 7 ते 10 या दरम्यान होतो. या नाट्यप्रयोगाचा आनंद सर्व रसिक प्रेक्षक, सर्व आमची माय जनता सातारकर यांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे. त्यामुळे सर्वांना याचा आनंद घेता येतोय. आणि ह्या 15 नाटकांमध्ये रोज एक म्हणजे जशी एका चढीत एक परफॉर्मन्स होत आहेत तशा पद्धतीने रोज अप्रतिम परफॉर्मन्स आणि हाऊसफुलचा बोर्ड लागणं तिकीट विक्रीला हे not a joke. सातारसारख्या ठिकाणी सातारकरच्या कलाकारांना, सातारच्याच कलाकारांना हाऊसफुलचा बोर्ड लागतो, ही फार मोठी जमेची बाब आहे. आणि याचं श्रेय जातं सर्व सातारकरला रसिक प्रेक्षकांना. त्यांच्यामुळं हे कलाकार आहेत आणि त्या सातारकरांमुळे आमचं हे थिएटर, आमचे कलाकार हे आज 4 लोकांपर्यंत पोहोचत आहेत. त्याचबरोबर मी विशेष आभार मानीन की आपल्यासारखे सर्व प्रसिद्धी माध्यम आहेत, मग ते पत्रकार असू देत, लाईव्ह चॅनेल असू देत, जेवढे म्हणून आहेत ते रोज त्याचं परीक्षण येतं पेपरला, त्याचं वाचून लोक या ठिकाणी येत आहेत. याचासुद्धा आनंद आम्हाला आहे की सर्व या प्रसारमाध्यमांचं मी अक्षरशः आभारी आहे की त्यांच्यामुळं हे लोकांपर्यंत पोचतंय आणि त्यामुळं आम्हाला याचा आनंद घेता येतोय. धन्यवाद.